गावचा राजाचा गणपती बाप्पा.
माझं प्रेमानेच बोलायचा, नाही तर मग
आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस.
हो, त्यांना प्रसाद आहे.
तर अशा पद्धतीने आम्ही आत्ता कारखान्यात पोचलो आहे गणपती बाप्पाच्या, गणपतीच्या कारखान्यात. गणपती बाप्पा आता आम्ही घेऊन जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानसे आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचं आज आपल्या घरी आगमन होणार आहे. आज जावडेगावच्या राजाचं आगमन होणार आहे आज आणि त्या आगमनाला आता सुरुवात होणार आहे. आणि आमचा घरचा गणपती असल्याकारणाने थोडा उशीर होतो. गणपतीचे वगैरे लोकांची कामं असतात, ते गणपती वगैरे गेल्यानंतर आम्ही आमचा घरचा गणपती बाप्पा घरात विराजमान करतो. अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होणार आहे, आपल्यासमोर सादर करणार आहे. तर सर्वांना प्रथमच गणपतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना मनपूर्वक सगळ्यांचे आभार. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गणपतीच्या या सणाच्या संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गावच्या कोकणामधला कसा सण साजरा केला जातो तो आपल्याला दाखवणार आहे आणि गावातील काही ठराविक गणपती आहेत ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे. कोकणातले नाच, विविध प्रकारचे खेळ असतात ते सुद्धा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पाला घेऊन जाणार आहेत. आपण आपल्या चित्रशाळेतून गणपती बाप्पा आता घरी विराजमान होणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे. तर आपण आता थोड्याच वेळात गणपती बाप्पाला घेऊन जाणार आहे. तर चला तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघत राहा. Bye bye.
बरोबर सांभाळा, येऊ द्या.
कुठे?
कोण? ठीक आहे, हाय गं, नवस मग. नंतर भाऊ आरती झाल्यावर.
आला होता मगाशी.
आले.
आहे माझा गणपती राया, हो माझा गणपती राया, हे ओ विठ्ठले न माझे माऊली, हे ओ विठ्ठले न माझे माऊली. या विनान राजा कैवल्य देजा, कैवल्य देजा, सेवती साधू संत राजा. सेवती साधू संत आरती नित्यानंद राया. गजानना गजानना पार्वती नंदना गोर्या गजानना. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. नाचतो अंगणी पायातले पाऊले, नाचतो पायातले पाऊले, भजनी नाचतो अंगणी पायातले पाऊले, नाचतो अंगणी पायातले पाऊले.
संत मंडळी जाता जाता करा एवढं काम.
संत मंडळी जाता जाता करा एवढं काम.
संत मंडळी जाता जाता करा एवढं काम.
जावळे गावच्या बाप्पाला सांगा राम राम.
जावळे गावच्या बाप्पाला सांगा राम राम.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा मेंढा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर.
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर.
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर.
पाऊस पडला चिखल.
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
मुखाने गजानन बोला.
मुखाने गजानन बोला.
मार्गे हळूहळू चाला.
मार्गे हळूहळू बोला.
हळूहळू चाला मुखाने मंगळान बोला.
हळूहळू चाला मुखाने
हे सुमनने पत्र टाकले शिर्डी गावाला.
पत्र वाचून आनंद झाला साईनाथाला.
हे गोदावरीच्या काठी रंगला भक्तांचा मेळ. हे गण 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 घंटा वाजे.
गण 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 घंटा वाजे.
गण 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 घंटा वाजे.
गण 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 घंटा वाजे.
साईनाथ शिव शंभू भजे.
साईनाथ शिव शंभू भजे.
ओ साईनाथ शिव शंभू भजे.
साईनाथ शिव शंभू भजे.
हे लाल फुलांचा चौक मांडला बाबांना झोप लागेना.
लाल फुलांचा भोग मांडला बाबांना झोप लागेना.
माझ्या साईना झोप लागेना.
साईना झोप लागेना.
बाबांना झोप लागेना.
साईना झोप लागेना.
लाल फुलांचा मऊ बिछाना साईना झोप लागेना.
लाल फुलांचा भोग बाबांना झोप लागेना.
लाल फुलांचा मऊ बिछाना साईना झोप लागेना.
लाल फुलांचा भोग बाबांना झोप लागेना.
चरण.
चरण पाय तुझे प्रेमे आनंद आनंद पूजन भावे वाणी नमे नमः. माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा
मोरया. मोरया. तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे जय जय ज्या ज्या ठिकाणी.
जय समर्थ.
चालू केलं.
बाया.
भाऊ, माझा मोबाईल आहे तो. हा, माझ्या नाही आहे ना, नाही.
नाही बाबा.
देवा बाप्पाला मला सगळ्यांना सुखी ठेव रे बाबा.
हो.
आज करीतो ही वंदना, देवा गजानना, करतो मी आराधना, देवा गजानना, करतो मी आराधना. तो दिला जन्म मला, तो गौरीचा नंदना, दिला जन्म मला, तो गौरीचा नंदना, देवा गजानना, करतो मी.
आलो फिरून मालपुरा, आलो फिरून मालपुरा, गणराया ठेवून ध्यानी मला कॉल करा. हो गणराया ठेवून ध्यानी मला कॉल करा. घरी भावंड लहान चार, त्यात महागाई वाढली फार. मनी पडला हा माझा विचार, तूच परिस्थिती सुधार. ध्यानी मला कॉल करा. ओ गणराया ठेवून ध्यानी मला कॉल करा.
आमच्या ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच महेंद्रजी रटाटे आपल्या गणपतीच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आले. व्हिडिओ काढतो ना? आपल्या तुळशी गावचे माझे मित्र पारधी सर यांचे आपल्या जावळेगावच्या गणपतीला त्यांचे स्वागत आणि त्यांचे आगमन झालेले आहे आणि आम्ही आमच्या भानशे कुटुंबाच्या वतीने त्यांचं आम्ही स्वागत करतो.
या ठिकाणी हा सगळा प्रवास म्हटला तर माझी सासूरवाडी नजीकचंच आंबवली गाव आणि ही सुद्धा मला माझी सासूरवाडीच म्हणावं लागेल, का माझ्या मिसेसचं हे आजोळ आहे आणि हेच घर आजोळ आहे, त्याच्यामुळे इथे वारंवार येतच असतो. आणि या सगळ्या प्रवासामध्ये एक अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्याला म्हटलं जातं, तसं आमच्या ह्या सगळ्या चौकटीत असणारे आमचे महेश भानशे हे एक हौशी कलाकार आणि त्यांची वेगवेगळ्या क्षेत्रात असलेली ओळख म्हणजे आता आपण पाठीमागे बघतोय गणपतीची एक सुबक मूर्ती, याचं एक कसं उदाहरण म्हणावं लागेल, ते एक उदाहरण त्या ठिकाणी एक सुंदर रूप आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर पाठीमागे असलेले चलचित्र देखावा, तालुक्यात वावरत असताना आम्ही प्रत्येक वेळेला महेश भानशे यांच्या इथे काहीतरी एक वेगळी आयडिया असणार याची आम्हाला काही उत्सुकता असते. दुर्दैवानं प्रत्येक वेळा येणं शक्य होत नाहीये, परंतु आज आलं आणि ते पाहून समाधान झालं. त्यासाठी त्यांना त्यांच्या अशाच काही ना काहीतरी वेगळ्या आयडिया येऊन जावळे गावची, भानशे कुटुंबियाची आणि वैयक्तिक त्यांची एक वेगळी ओळख या तालुक्यामध्ये राहावी असं एक आमची एक मानस कायमच राहील. आणि त्यांच्या भविष्यातील सर्व प्रकारच्या वाटचालीला आजही आम्ही सोबत आहोत. येणाऱ्या कारकिर्दीमध्ये सुद्धा आपण सोबतच राहू आणि आपला एक एकंदरीत कोकणाचं एक गतवैभव आणि कोकणातली ही संस्कृती पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एक प्रयत्न करूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हो आई, लवकर 5 मिनिटं करायचा. हो. पाय तर पडलं.